एक जून रोजी राज्य परिवहन महामंडळाचा शहात्तरावा वर्धापन दिन सोयगाव आगार व बस स्थानकावर ज्येष्ठ प्रवासी कृष्णा आप्पा कुर्लेकर यांच्या हस्ते राप बस व चालक विनोद पाटील, वाहक राहुल शिरसाट यांचे पूजन करून प्रवासी बांधवांना शुभेच्छा देऊन पेढ्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सोयगाव बस आगार व्यवस्थापक विजय काळवणे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक कैलास बागुल, वाहतूक नियंत्रक राहुल ठाकूर, वाहतूक नियंत्रक ज्ञानेश्वर वाडेकर, वाहतूक नियंत्रक दिनेश विस्पुते, वाहतूक नियंत्रक कृष्णा मिसाळ, वाहतूक नियंत्रक विनायक कोरडे, अशोक तायडे, वर्जन जाधव, अण्णासाहेब ढेपले, विनायक पाटील, राहुल शिरसाट, राहुल नागरगोजे, जोहेब तडवी, रमेश पायघन, समाधान जाधव, सतीश पाटील, विनोद जाधव तसेच पत्रकार विजय पगारे, दिलीप शिंदे, भास्कर श्रीखंडे, योगेश बोखारे आदींसह आगाराचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन सतीश पाटील, वाहतूक नियंत्रण ज्ञानेश्वर वाडेकर, वाहतूक नियंत्रक दिनेश विस्पुते यांनी उत्तमरित्या केले. तसेच आगार व बसस्थानकावरील स्वच्छता नाना वानखेडे यांनी केली. कार्यक्रमाचे नियोजन सतीश पाटील यांनी केले, तर आभार राहुल नागरगोजे यांनी मानले.